तुम्ही इकडे बघा. तू इकडे बघ. आता जे आठवेल ते. बरं, खूप छान स्टेप इथे रुचाने दाखवले यांना. आता या इथे दाखव, दाखवा काय होती एक्झॅक्ट स्टेप. हा.
हिने मला एक तर ही दाखवली जी होती का? नाही, उघडी.
बस बस बस.
फर्स्ट ही ही दाखवली आणि नंतर ही दाखवली.
नाही, मधली खाल्ली, मधली खाल्ली. It's this.
म्हणजे इराणी.
सॉरी, ही एक दाखवली.
नाही नाही नाही.
नाही, ती ही केलेली. पण हे आम्हाला वाटत नाही कुठल्या मंगळागौर.
बरं, ऍक्च्युअल स्टेप काय होती? ऍक्च्युअल स्टेप काय होती? काय होती?
ऍक्च्युअल स्टेप काय?
ऍक्च्युअल स्टेप काय होती?
एक अशी होती. दोन, मग माझी एक, दोन, तीन, चार.
कानात सांगू त्याच्यापेक्षा भयानक. इथून ते असं झालं म्हणजे.
म्हणजे इथे कुठेतरी झिम्मा सुरू झाला आणि तिथे बॉलिवूड झालं सुरुवात.
बॉलिवूड मध्ये डायरेक्ट सपने में मिलती वाली step.
बरं, अशा आज खलनायिका एकत्र आलेत. आता Manglaguar साजरी होणार आहे. नायिका वर्सेस खलनायिका यांची तयारी झाली, तयारी तगडी झाली असेल.
एकदम एकदम तगडी. लाटणी बिटणी तयार आहेत आमची.
म्हणजे नायिकांचं आज काही खरं नाही ताई.
अगदी अगदी, खूप जोरदार झाली आहे. फुल पॅकेज, फुल मसाला आहे. मजा येणार आहे प्रेक्षकांना बघायला.
प्रियंका, तुझ्या गावावरून काय घेऊन आलीस का यांच्यासाठी स्पेशल काही मसाले वगैरे तयार?
गावावरून आधी मी स्वतःला शहरात आणलं याच्यासाठी मी स्वतः खुश आहे की मला शहरात यायला मिळालंय आणि सगळी रेडी, सगळे आता आमची तयारी झाली, आम्ही सगळे रेडी आहोत. आता फक्त जुगलबंदी व्हायची आहे.
खरं तर तयारी करायची गरज ही नायिकांना आहे. आम्ही तर ऑलवेज रेडी असतो.
आणि एरवी आम्ही आमच्या आमच्या सिरियलमध्ये एकटे असतो, पण आज हम लोग सब साथ में हैं.
येस.
तो आज बँड बजेंगे.
तो मतलब आज जोर का झटका धीरे से लगने वाला है और जोरदार लगने वाला है.
जोर का झटका जोर से लगने वाला है.
कांचनच्या भाषेत सायलेंट मोडवर नेटवर्क जॅम होणार आहे सगळ्या नायिकेंचं.
नक्कीच, कारण जे काही ह्या रेडी झाल्या इतक्या सुंदर खरं तर दिसताय. म्हणजे विलन म्हणजे आमच्या डोक्यात ते असं एक छान तुमचं म्हणजे यामिनी ताईंचं जे लुक आहे, इवन तुमच्या सगळ्यांचं एक जे लुक आहे ते पूर्णच, ते पूर्ण रूपच चेंज झालंय आणि इतक्या गोड दिसतंय. आणि आता हे सगळेच सांगतील प्रेक्षक की खलनायिका इतक्या गोड कशा दिसतायत आमच्या.
मी तुला एक सांगू का, खलनायिका गोडच असतात. इनफॅक्ट सगळे विलन्स छानच असतात, पण विलन्स ना कुठेतरी आपल्या रिअल लाईफमध्ये ना ती दुखरी माणसं असतात जी मागे राहतात आयुष्याच्या जर्नीमध्ये. सो असं काही नाहीये, विलन्सला एक सुंदर सॉफ्ट साईड पण असते, बस कधी कधी आम्हाला कठोर बनावं लागतं.
बरं, एवढं सगळं तुम्ही छान दिसताय, पण नायिकांचं काय? त्या छान दिसतायत का किंवा तुम्ही त्यांना पाहिलं का, कशा दिसतायत त्या सगळ्या?
पाहिलं ना, कमाल दिसतायत, कडक दिसतायत. म्हणजे हा, आम्ही आमचं प्रत्येक म्हणजे स्वतः स्वतःच्या हिरोईन्सना पाहिलं, मी बघितलं मयुरी कशी दिसते, खरंच कमाल दिसते ती. पण आता सीन मध्ये नाही दाखवणार आहोत तसं, सीन मध्ये दाखवणार आहोत की हा ठीक आहे आली आहे मयुरी, तसंच सगळ्यांचं होणार.
आता इकडनं येताना सगळ्या नायिका गेल्या तर अशा एकेकीला आम्ही असं अरे मस्त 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 असं झालं.
प्रत्येक जण आपापल्या नायिकेला बघत होता आणि <laughs> कसं दिसतंय.
मला ना म्हणजे आमच्या नायिकेचं एक विशेष कौतुक करावं वाटेल, कारण मुळात ती ना कुस्ती, ती रेसलर आहे, ती पहिल्यापासून कुस्ती खेळते. तिचा मुलगी ह्या गोष्टीशी काडी मात्र संबंध नाही. या सिरियलमुळे ती मुलगी झाली, म्हणजे पंजाबी ड्रेस घालण्यापासून तिचा बॉयकट होता, पण तिने या एका वर्षात स्वतःला इतकं ग्रूम केलंय ना, म्हणजे ती आता साडी सुद्धा उत्तम पद्धतीने हे असं वगैरे घेऊन कॅरी करते. एका वर्षात तिने खूप छान खूप स्वतःला ग्रूम केलं, त्यामुळे तिचं खरंच कौतुक आहे. तिला आता स्वतःचे असं हे झालं की स्वतःसाठी शॉपिंग करते जाऊन, मग नथच घेईल आणि मग हेच घेईल, असं सगळं व्यवस्थित ती मुलींसारखं करते. सो आवडतं तिचं मला. आणि ती मुळात ऍक्टिंग पण खूप कमालीची तिने स्वतःला ग्रास्प केलं आणि ग्रूम केलं.
आणि इतकं छान दिसताय, तयार होताना काही एकमेकींना असे इनपुट सांगितले का की तू असं एक कानातली हे नीट करूया किंवा हा खोपा असा करूया? या
तसं झालं नाही, कारण आम्ही आमचे सगळ्यांचे रूम्स वेगळे होते. आम्ही सीनलाच एकत्र भेटलो आणि मग एकमेकींचं कौतुकच चालू केलं, कारण स्त्री म्हटल्यावर कसं ना समोरचीच जास्त आवडतं, अरे हे छान आहे, हे छान आहे, हे छान आहे. स्वतःचंही आवडतंय, पण स्वतःच्या हिरोईनला इनपुट्स दिले. आम्ही एकमेकींशी बोलत होतो, पण बाकी सगळे छानच दिसत आहेत ग, किती छान नटले आणि कुठे म्हणजे काय मिस्टेकच काढू नाही शकत, एवढे छान दागिने दिलेत सगळ्यांनाच. तेव्हा ना म्हणजे मलाही किंवा सगळ्यांनाच.
आणि प्रत्येकाचे दागिने वेगळे वेगळे, त्याच्यामुळे काय आणखीन वेगळं सांगायचं त्याच्यामध्ये.
आणि अशा छान हिरोईन्स आता आपल्यासमोर मंगळागौर साजरी करणार आहेत. सो जाता जाता मला एक उखाणा हवाय, एकत्रित एकच उखाणा हवाय. सो कोण ही जबाबदारी स्वीकारते आता?
दीपाली, दे दुसरा दे.
आता दुसरा.
भाजीत भाजी मेथी.
आम्ही सगळ्या खलनायिका तयार आहोत घेऊन लाटणं आणि लाठी. तुम्ही हा मंगळागौरीचा जागर बघा फक्त सोनी मराठी.
Marathi.
On Sony Marathi.
वा वा वा, कमाल कमाल.